अकोला लोकसभा निवडणुकीचे भाजप उमेदवार अनुप धोत्रे यांचा अर्ज भरण्यासाठी आज अकोल्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, संजय कुटे आणि श्वेता महाले उपस्थित होते. यावेळी भव्य रॅली काढण्यात आली आणि फुलांच्या वर्षावात रॅलीचे स्वागतही करण्यात आले. यावेळी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते रॅलीमध्ये उपस्थित होते. अनुप धोत्रे चांगल्या मताने निवडून येतील असा विश्वास देखील देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलेला आहे. जो मोदी जी के साथ नहीं उसको जनता का साथ नहीं, असा शेवटी जाताना फडणवीसांनी टोलाही लगावलेला आहे.
अनुप धोत्रेंचा अर्ज भरण्याकरता आलो आहे. प्रचंड प्रतिसाद, हजारो हजारो लोक रॅलीमध्ये या ठिकाणी होते आणि मला विश्वास आहे की अकोल्यामध्ये अनुप धोत्रे चांगल्या मतांनी निवडून येतील. अरे बाबा, एक लक्षात ठेवा, जो मोदी जी के साथ नहीं उसको जनता का साथ नहीं.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.